नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अपेक्षितांच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करणारा सक्रिय कार्यकर्ता माजी नगरसेवक प्रभाकर अण्णा लंगोटे. परभणी. गोरगरीब मागासवर्गीय दलित अल्पसंख्याक ओबीसी अपेक्षित व गरजवंत बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी गेल्या 45 वर्षापासून सातत्याने कार्य करणारे जिल्हा झोपडपट्टी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकप्रिय कर्तबगार माजी नगरसेवक प्रभाकर अण्णा लंगोटे यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद असून अभिमानास्पद आहे. प्रभाकर अण्णा लंगोटे यांनी शहरासह इतर ग्रामीण भागातील अपेक्षितांना बेघरवासी यांना राहण्यासाठी जागा घरकुल योजना तसेच शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनाचा लाभ मिळवून दिलेला आहे व देत आहेत. यामध्ये अपंग विधवा परित्यक्त्या महिला वयोवृद्ध महिला व पुरुष ज्येष्ठ नागरिक आदींना संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ सेवा योजना राष्ट्रीय वर्धापकाळ योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना दरमहा अनुदान तसेच त्यांना अंत्योदय व दारिद्र्य रेषेखालील पिवळ्या शिधापत्रिका पात्र लाभार्थ्यांना वैयक्तिक शौचालय बांधणी करताना अनुदान बेरोजगार निर्माण करण्यासाठी तरुण तरुणींना कर्ज याबरोबरच सामान्य माणसाचे जीवन उंच व्हावे गोरगरिबांचे भले व्हावे त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रभाकर अण्णा लंगोटे सातत्याने शासन दरबारी प्रयत्न करत असतात. त्यांच्या प्रयत्नी वाहून जाण्याकरता RCC नाल्या गटूचे रस्ते सिमेंटचे रस्ते डांबरीकरणाचे रस्ते पिण्याच्या पाण्याकरता पाईपलाईन विजेची व्यवस्था म्हणून विजेचे खांब पददिवे यासह नियमितपणे कचरा संकलनासाठी घंटागाड्या यांनी मार्ग लागलेले आहेत. जनतेने आरोग्य चांगले दर्जाचे राहावे मुलांना शिक्षण दर्जेदार मिळावे यासाठी ते सामाजिक बांधिलकी पत्करून कार्य करत असतात. केवळ घोषणा न करता प्रत्यक्षात जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम ते अगदी जिद्दीने व हिरहिरीने करत असतात. त्यांनी अनेक पदवी भूषवली वापर समाजासाठीच केला आहे व करीत आहेत. ते जात पात धर्मपंथ गरीब श्रीमंत उच्च कनिष्ठ असा कोणताही प्रकारचा भेदभाव न करता जनतेचे काम करत असतात. यासाठी ते महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12मधून ते निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.